नमस्कार मित्रांनो, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथील एका शिक्षण संस्थेची शिक्षक पद भरतीविषयी जाहिरात आलेली आहे. या ठिकाणी प्राथमिक शिक्षक आणि उच्च माध्यमिक शिक्षक अशा जागा रिक्त आहेत. ही सर्व पदे शंभर टक्के अनुदानित आहेत आणि या पदांना शिक्षण सेवक पद लागू आहे. या पदांविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशी आहे. सेवा सहकारी शिक्षण प्रसारक मंडळ चाळीसगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव संचालित विजा भज अनुदानित प्राथमिक आश्रमशाळा राजदेहरे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव, प्राथमिक आश्रमशाळा पिंपरखेड तांडा, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव व माध्यमिक आश्रमशाळा पिंपरखेड तांडा, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथे खालीलप्रमाणे पदे भरण्यात येणार आहेत. तर पदाचा तपशील अशा प्रकारे आहे. पहिले पद आहे प्राथमिक शिक्षक शिक्षण सेवक. यासाठी रिक्त पद आहे एक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एस एस सी किंवा H S C D Ed, T E T किंवा C T E T paper एक पात्र असणे आवश्यक आहे. वेतन व भत्ते शासन नियमानुसार राहतील आणि दिलेल्या संवर्गातून हे पद भरण्यात येणार आहे. दुसरे पद आहे प्राथमिक शिक्षक शिक्षण सेवक. यासाठी रिक्त असलेले पद आहे एक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एस एस सी किंवा H S C D Ed सोबतच टी ई टी किंवा C T E T paper एक पास असणे आवश्यक आहे. वेतन व भत्ते शासन नियमानुसार आणि हे पद दिलेल्या संवर्गातून भरण्यात येणार आहे. तिसरे पद आहे उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवक. यासाठी रिक्त असलेले पद आहे एक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा बी एस सी किंवा बी एड सोबतच D Ed, T E T किंवा C T E T paper दोन पास असणे आवश्यक आहे. वेतन व भत्ते शासन नियमानुसार आणि हे पद दिलेल्या संवर्गातून भरण्यात येणार आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी वरील पदांकरिता आवश्यक त्या कागदपत्राच्या मूळ छायांकित प्रतीसह दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वाडीलाल भाऊ राठोड माध्यमिक आश्रमशाळा पिंपरखेड तांडा, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथे सकाळी ठीक अकरा वाजता स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. टीप दिलेली आहे. उपस्थित उमेदवारांची दोनशे गुणांची लेखी परीक्षा व त्यानंतर तोंडी व प्रात्यक्षिक परीक्षा घेण्यात येईल, याची नोंद घ्यावी. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.